अहमदपूर शहरात सध्या अडुसष्ट कामे जिल्हा नियोजन समितीच्या बजेटमधून सुरू आहेत ज्यांची अंदाजे किंमत सहाशे ऐंशी लक्ष रुपये आहे ज्यात बहुतांश कामे सिमेंट रस्त्याची आहेत ही कामे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करवून घेतली जात आहेत आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग अहमदपूरचा पदभार सध्या उप अभियंता भोसले यांच्याकडे आहे या अडुसष्ट कामांपैकी बरीच कामे विना वर्क ऑर्डर सुरू केल्याची तक्रार अहमदपूर येथील नागरिक वैभव भेलोरे यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयात देऊन चौकशीची मागणी केली आहे या कामांची खरंच वर्क ऑर्डर नसेल तर संबंधितांवर काय कारवाई होते हे पाहणे खरं तर गरजेचे आहे या तक्रारीच्या अनुषंगाने वैभव भेलोरे यांच्या जाणून घेतलेल्या या प्रतिक्रिया अहमदपूर शहरामध्ये पाच फुटीच्या कामाची यादी आली होती त्या संदर्भात भोसले व उपविभागाचे अधिकारी बांधकाम यांच्याकडे मी गेलो असता मी त्यांना म्हटले की सर मला वर्कआउडर हे आडुस काम आहे त्यांची वर्कआउडर मला दाखवा कॉफी दाखवा सर म्हणले असं देता येत नाही म्हणजे सर व्हॉट्सअप टाका नाही म्हणले उदगीरला ऑफिसला असते मी उदगीरला ऑफिसला फोन केला पाटील साहेबाला त्यांनी म्हणले एक मी त्यांना बोलतो त्यांच्याकडून तुम्हाला माहिती सांगतो म्हणले त्यांचा काही निरोप आला नाही मी सदरील चौकशी केली तर चौकशी केल्यानंतर असं समजते की व वर्कआउडर त्यांच्या नाही येतात एक पण झाले नाही आणि सगळे कामं त्यांचे अर्ध्याच्या वरी कामं झालेली आहेत अर्धे कामं चालू आहेत वर्कआउट नसताना वर्कआउट सुद्धा नसताना सुद्धा त्यांचे कामं चालू आहेत मी ऑफिसला गेलो असता त्यांनी मला म्हटले की माझ्या ऑफिसला यायचं नाही माझ्याकडनं येई उदगीरला जावा तुम्ही चौकशी करा मी सगळी चौकशी केला असता कलेक्टर मॅडमला स्वतः मी कलेक्टर मॅडम गेलो असता मॅडमनी स्वतः रिस्पॉन्स दिला की असं कसं होऊ शकतंय मॅडम त्यासाठी मी चौकशी करायलो मॅडमनं मला म्हटलंय की वर्कआउड नसताना काम कसं केलं त्यांनी तर मॅडम म्हणले मी ह्याच्यासाठीच आलोय रात्रीच्या आठ वाजेत म्हणलं ठीक आहे मी बघते म्हणले मग मी माझ्या अर्जात त्यांना अर्ज अर्ज मी त्यांना एकोणीस तारखेला एक दिलोय पंधरा तारखेला मी त्यांच्या ऑफिसला गेलो होतो काल वीस तारखेला मॅडमला दिलोय आणि आज एकवीस तारखेला तहसीलला एस ओ मॅड एस ओ ऑफिसला मी देऊन आलोय तरी मी तात्काळ पंचनामे करा म्हणून पण त्यांनी काही करत नाही तर ह्याच्यामध्ये राजकीय वातावरण निर्माण करून द्यायची ह्यांची जे कोणी राजकीय लोक आहेत ह्याच्यामध्ये ह्यांच्या ह्यांचे राजकीय विषय आणायले येत तरी बी माझे म्हणणं आहे की सगळ्याला पत्रकार बांधवांना की त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि जे, जे खरं आहे ते सत्य आहे ते लोकांना दिसलं पाहिजे कामं तर होणार आहेत मलाही माहीत आहे पण कामं कोण्या आधारे व्हायले तर हां तुमच्याकडे इस्टिमेट वर्कआउडर सगळं असताना करा ना तुम्ही तुमच्याकडं इस्टिमेट आहे आणि वर्कआउट नाही कामं करत जनतेला लोकायला एडच करणार तुम्ही जे सत्य आहे सत्य परिस्थिती आहे ते लोकायला कळू द्या तुम्ही सांगता साडे आता एकानी पोस्ट केले ते की त्यांचं म्हणणं आलं की माझी आमदार विनायकराव पाटील साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं तर मला एक त्यांना म्हणायचं आहे विनायकराव पाटलांनी केलं नाही कुणी करायला लावलं नाही मी सामान्य नागरिक आहे हां राजकीय प्रश्न वगैरे राहिला राजकारण राजकारणाच्या ठिकाणी मी सामान्य नागरिक आहे नागरिकाचा अधिकार आहे मला मला अधिकार आहे त्या अधिकारानुसार मी गेलो चौकशी केलो पण यांचं एक चुकलं की हे म्हणले की विनायकराव पाटील माजी आमदार यांच्या कार्यकर्त्यांनी असं असं केले म्हणले मला एक त्यांना सांगायचं हे त्यामध्ये राजकारण नाहीये मी सामान्य नागरिक आहे आणि मला गुत्तेदारायचं मी हे गुत्तेदारासाठी करायलो उद्या हेनी धोक्यामध्ये येतेल हेनी कामं घेतले तर आणि उद्या जर भोसले साहेब जे म्हणले मी आहे करा काम चालू करा भोसले साहेब जर उद्या गेले तर तुमचे बिल कोण काढून देणार आहेत तुमची वर्कआउटच नाही तुम्ही मरणार हे मला म्हणायचं आहे या कामाची मी चौकशी लावल्याबरोबर अर्ज दिल्याबरोबर लगेच मला आपले तालुक्याचे दमदार आमदार बाबासाहेब पाटील यांच्या पिय त्यांनी स्वतः फोन केला व मला सांगितले की हे आपल्या साहेबाचे कामं आहे तर आमच्या माणसाला त्रास देऊ नका हे त्यांचं म्हणणं आलं मला हे सांगायचंय अधिकाऱ्याला मी जाऊन भेटलं तर अधिकारी लगेच त्यांना फोन लावून सांगतो की साहेब हे बघा कोण आहे कार्यक्रम म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या आता